विवाह सोहळ्यात देशभक्तीपर गीत, सनईचे मंगल सूर, वऱ्हाडींची लगबग. मंगळवारी गोरज मुहूर्तावर 12 जोडप्यांच्या रेशीम गाठी बांधल्या गेल्या. निमित्त होते स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे. स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा भवानी पेठेतील वीरतपस्वी सांस्कृतिक भवन येथे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाला. वीरतपस्वी प्रशालेत सर्व वधूवरांना देण्यात येणारे रुखवत सजवून ठेवण्यात आले होते. भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर उर्वशी देशमुख यांनी प्रत्येक नवरी मुलीचे कन्यादान केले. संस्थेच्या वतीने वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसारोपयोगी वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी आदी आवश्यक वस्तू देण्यात आल्या. विवाह समारंभासाठी 5000 जणांच्या भोजनाची सोय करण्यात आली होती. समाजातील गोरगरीब वर्गातील लोकांसाठी सामुदायिक विवाह सोहळा सातत्याने झाला पाहिजे. स्वस्तिक सामाजिक संस्था मागील अनेक वर्षांपासून आरोग्य, शिक्षण, विवाह सोहळा या धार्मिक कार्यात अग्रभागी असते. येणाऱ्या गृहस्थाश्रम जीवनामध्ये वधूवरांनी एकमेकांना समजून घेण्याचे वचन घ्यावे आणि पुढील सामुदायिक विवाह सोहळ्यात स्वयंसेवक म्हणून काम करावे. त्याचबरोबर आज आपल्या देशाला ज्यांनी संरक्षण दिले अशा सैनिकांचा सन्मान झाला याचाही आनंद होत असल्याची भावना काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांनी व्यक्त केली. सामुदायिक विवाह सोहळा ही एक चळवळ आहे. समाजातल्या शेवटच्या घटकांना आपल्या माध्यमातून हवी ती मदत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सर्वसामान्य परिवारातील नियोजित वधूवरांसाठी असे सोहळे आणि चळवळ चालू राहिली पाहिजे अशी भावना वधूवरांना आशीर्वाद देत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली. या विवाह सोहळ्यात वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी शोभ्र श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागणसूर, माजी खासदार शोभ्र जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी गौडगाव, शोभ्र नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी मैंदर्गी यांच्यासह आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, वीरतपस्वी शिक्षण संकुलाचे सेक्रेटरी शांतय्या स्वामी, उद्योजक व्यंकटेश चाटला, प्रमोद मोरे, संजय कोळी, पापशेठ दायमा, सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू, विजया वड्डेपल्ली, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, विठ्ठलदास गज्जम, मल्लिकार्जुन मारता, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, चिदानंद बनारोटे, शिवानंद मेंढके, सोमनाथ भोगडे, सुधीर थोबडे, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे, नरसिंहस्वामी मामडल, श्रीशैल हत्तुरे, राजेंद्र गड्डम उपस्थित होते. परमेश्वर हिरेमठ यांनी पौरोहित्य केले तर शिवाजी रानसर्जे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
संस्था सोलापूर, संस्थापक अध्यक्ष विजयकुमार मालक देशमुख यांच्या पुढाकारातून हा सामुदायिक विवाह सोहळा होत आहे. सर्व वधूवरांना शुभाशीर्वाद देतो. त्यांनी ह्या विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घेतला आहे, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. ही चळवळ अशीच चालू राहिली पाहिजे. समाजातील सामान्य माणसाला आत्ताच्या या महागाईमध्ये लग्न करणं खूप कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये विजय मालकांनी हा पुढाकार घेऊन हा सामुदायिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. या सर्व वधूवरांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या वतीने मी विजय मालकांचे मनापासून आभार मानतो. अशा अनेक सामाजिक संस्था अशा विवाह सोहळा करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि समाजातल्या शेवटच्या घटकाला सर्वांनी मिळून हातभार लावून अशी विवाह सोहळे चळवळ ही चालू ठेवावी. मी परत एकदा विजयकुमार मालक देशमुख आणि प्रफुल्ल देशमुख या दोघांचंही आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार आणि वधूवरांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
इथं जागाची अडचण आहे. बाहेर सगळं व्यवस्था केलं होतं, आपल्याला सर्वांना माहिती आहे, पावसामुळं हे थोडं अडीअडचणी झालेलं आहे. तरी स्वस्तिक फाउंडेशन मार्फत जे खूप वर्षापासून थोडं थांबलं होतं, आता हा वर्ष जे शुभारंभ मेघराजांच्या स्वागताने शुभारंभ झालेला आहे स्वस्तिक फाउंडेशनच्या वतीनं हा सामुदायिक विवाह सोहळा जे आपलं देशमुख मालकजींनी जे पुढाकार घेऊन आपल्या सर्वांच्या सद्भक्तांना म्हणजे एक गोरगरिबांच्या सर्व कार्यकर्त्यांना एक याचा लाभ होऊ दे म्हणून त्यांनी हा सामुदायिक विवाह सोहळा आरंभ केलेला आहे. आणि विशेष करून हा सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये म्हणजे अति तातडीने जे माजी जे वीर योद्धा आहे त्यांचे एक सत्कार सन्मान याच्या कार्यक्रमामध्ये घडायला पाहिजे म्हणून महाराज आपल्या मालकांनी हा नियोजन केलेलं आहे. फार आनंद झाला मला सुद्धा. सध्याच्या परिस्थिती असं आहे की आपल्याला सर्वांना माहित आहे, ऑपरेशन सिंदूर जे झालेलं आहे तिथं खूप सारे योध आपलं योद्धागण, सैनिकगण आपलं आपलं जे शक्ती प्रदर्शन जे आपण सैन्य कधीही मागं नाही म्हणून आपल्या सैन्याच्यावर आपण सर्व विश्वास ठेवायला पाहिजे. आपलं जे प्रधानमंत्रीजी दिट्ट निर्धार घेऊन हा एक कार्यक्रम यशस्वी केलेला आहे, पण तात्पुरता विराम आहे, पुढे आता विराम म्हणू शकत नाही अशा परिस्थिती आहे. याच्यामुळं आपण सगळीकडे भारतामध्ये सगळीकडे तिरंगा यात्रा सगळीकडे काढत आहे. इथं सोलापूरमध्ये सुद्धा तिरंगा यात्रा काढलेली म्हणजे आपल्या सेनाला एक मान सन्मान आपण सर्वांनी द्यायला पाहिजे म्हणून हा विशेष एक कार्यक्रम हा स्वस्तिक फाउंडेशन यामार्फत जे आपल्या मालकाने जे माजी सैनिक आहे, आ भागातला सैनिक म्हणजे आपल्या सोलापूरमधून, या सोलापूर जिल्ह्यामधून जे भारत माताला सेवा केलेले सैनिकांना त्यांना मान सन्मान होऊ दे म्हणून या कार्यक्रमामध्ये त्यांनी विशेष एक सन्मान त्यांचे फाउंडेशन मार्फत केलेला आहे. आणि नववधूवर सुद्धा त्यांच्या भावी जीवन जे सुखमय व्हावं आणि त्यांच्या संसारामध्ये एक देश संपन्न, देशभक्त संपन्न आणि धर्मभक्त धर्मसंपन्न सुसंतान त्यांना प्राप्ती व्हावं. आपल्या जे सर्व जे नववधूवर आहे, म्हणजे आज या कार्यक्रमामध्ये आपण वधूवर रूपाने हा वर्ष उपस्थित आहे, पुढच्या वर्षी आपण कार्यकर्ता रूपाने हा एक समाजाचं ऋण आपल्यावर आहे, त्या समाजाचं ऋण आपण पेटवला पाहिजे. या निमित्ताने पुढच्या वर्षी आपण कार्यकर्ता म्हणून यायला पाहिजे आणि पुढच्या वर्ष याच्यापेक्षा थोडा जास्त प्रमाणामध्ये आपल्या स्वस्तिक फाउंडेशनच्या मालकाने आज सगळं नियोजन आपण करतील. आपण अवश्य याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणाने आपण करूया. म्हणजे योगायोगाने थोडक्यात समयामध्ये हा.